मग काय तसंच असतं माझ्याकडं. हे ही म्हणती मला रोज एवढं ब बडबड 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 हाय चालू, आज काय नेमकं एवढं विशेष? विशेष काय नाही, तुला माहीत नाही, तुझ्या लक्षात मग गेलंय वाटतंय. तो दरवाजा बंद करतो, फॅन वाजतोय, किरकिर किरकिर येते. त्या पोराला मुद्दाम टी व्ही हे करतोय तो. आज आपल्या दोघांचं बरबादीचा दिवस म्हणजे लग्न दिवस.
बरबाद.
बरबादच झालोय मी तेव्हापासून, खरंच बरबाद झालोय मी. पण तरी पण मी आज
स्वभाव तसं बोला, स्वभाव तसं राहावं.
तुला शोभतोय का?
हा, आज बरबादीच दिवस झाला.
मग माझ्या आयुष्याचे पाक घोडे लागलेत आजच्या दिवशी.
अं, मग कशाला आलता तिकडे?
हा, तीन जून, तीन जून मी आम्ही नाही आलेलो.
हा, आम्ही आलता.
आई बाजारात होती माझी, तुझी ती आई आलेली तिथं. आम्ही तुझ्या दारात असं देताय का ओ ही पोरगी आम्हाला म्हणून नव्हतो आलो.
आम्ही आलो नव्हता, तुम्ही आलता तिथं आमच्या दारात.
आपलं दरवाजा लय हे दिसतोय का?
काय आम्ही आलता का तुम्ही?
इकडं बस बरं, ये इकडं, असा इकडे येतो, सरक सरक अशी पुढं. तो दरवाजा आपला जुना झालेला आहे. तर अं, कोण आलत तिथं?
तुम्ही आलता, तुम्ही आलता.
डबल सांग, अजून विचार करून बोल.
विचार करूनच बोलायली.
तुला माहित नाही, तुझी आई आलेली बाजारात माझ्या आईजवळ.
बाजारात आलती पण तुमच्या घरी तर आली नव्हती की.
तू उठ आर्यन मधून. हा, कुठं तिथं काय बोलली माहितीये का?
तुमच्या घरी तर आली नव्हती. हं.
की तुम्ही अं, त्या भावाच्या दोन पुरी घेतल्या आणि आमची पण नात करावी लागते म्हणून तुझी आई तशी बोलले तिथं. ते तुझी आई म्हणजे आजी आणि मावशी तुझी.
चुलती.
हा, मावशी, मावशीच मावशी मावशी तुझी तीच चुलती तुझी.
आजी कुठली? हा.
चुलती पण आणि मावशी पण तिची एकच आहे. नाहीतर तुम्हाला वाटत चुलती पण मला तर मावशी पण, म्हणजे दोघी बहिणी बहिणी अं, जावा जावा आहेत त्या. मग ती काय बोलली माहितीये का?
हा.
की माझा लग्नाचा इकडं बाजार चालू होता, त्यो त्या पोरीशी दुसऱ्या माझं लग्न जमलेलं आहे.
<laughs> म्हातारी
म्हातारे असो कशी का असू, एकदम तिथं उलट ती माझ्या नशिबात आली असती, माझी लाईफ सेटल झाली असती.
शेण काढून.
शेण काढला असतं कर मी काय तिचं काढलं असतं, तू नको ते सांगू. पण ते श्रीमंत किती होते माहित आहे ना, त्यांचे बंगला होता, बंगला, बिअरच्या शॉपी होत्या, हा, तेवढी श्रीमंत होते ती पोरगी. उलट माझी लाईफ तिथं सुधारली असती.
बँकेत बसला.
आम्ही पेत पेलो असतो आकर काही केलं असतो, ते नको सांगू. मग तुझी मावशी आली, मग आईनं म्हणले वाटतं की अं, मामा मामीला कपडे घेतात ना नवरा मागं उभं करायला, मग त्यांना उभं करायचं होता म्हणून आई बोलली कपड्यांचं माप किती काय लागतं त्यांना विचारत होती. म्हणले काय कसं कशासाठी बरं, कसला कार्यक्रम काढला? तर ही बोलली की नेताचं लग्न आहे. की लगेच ती पलटली आणि रडायला लागली, आमची घ्यान.
आयो, कधी रडले?
हा मग तुझी मावशी.
काय खोट बोलता.
खोटं नाही खरं, तू आईला विचारू, आईला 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 बोलून आण रे आर्यन तू जा. खरंच नाही खरं असेल तर मग सांग. मग आईला बोलली, ती रडायला लागली आणि तुम्ही त्यांच्या त्या मामाच्या दोन पुरी घेतल्या आणि मग ह्या मामाची एकतर नात घ्या आणि मी शाळा शिकत होतो ना, मग त्यांना वाटलं असेल लागल नोकरीला, आणि लागलो बी असतो मी, तेवढा इंटेलिजंट पण होतो.
रडले असं.
पण तुझ्यामुळं माझी लाईफ बरबाद झाली.
तुमच्यामुळं माझी लाईफ बरबाद झाली.
तुझं काय बरबाद झालं बाई, तुला एक दिवस कुठं कामाला पाठवत नाही ना काय नाही मी. हा, तुझ्या त्या नोकरदाराच्या आई त्या काय त्यात रोज पळत्यात भाकर बांधून, पण तुला कधी नाही पाठवलंय मी.
हम्म, बसून. अरे बाप.
सोयाबीन आणि ज्वारी दोन सीझन करते, त्याच्या व्यतिरिक्त कशाला म्हणजे तवा येतोय पैसा पाणी जरा जामन, तवा पण तुला बसून मग कटोरा घेऊन फिरू काय गावात मी.
खोट. मग ते तशाला तरी कशाला नेता का? हम्म.
मग ते आर्यन मग हे रडायला लागली बरं काय की करणार करणार म्हणून गेलो बघाय आम्ही.
अरे बापरे,
आणि हिनं मला बघितली की रडायच लागली, माझ्या मनात लईच बसलाय हे, मला करायचंयच.
काय बोलता?
बरं हे जाऊ द्या, हे खोटं बोललो मी की अशी बोलली म्हणून. मग गेलो बघून आलं, महिन्यातच उरकून टाकलं रे आर्यन, महिन्यातच.
महिन्यात का पंचवीस दिवसात?
मे मध्ये बघितला बघ, पंचवीस दिवसात कबूल केलं तिनं. यांना तेवढं आवडलो मी, बळच माझ्या मागा लागले बळच.
अरे वा.
मग मी म्हणलो तरी पण काहीतरी झालं नाही मला लग्न करायचं नाही, ही रडायला लागली तिकडं.
काय बोलता खोट? कधी रडले मग? रडायची ऊस आलती काय तुम्हाला?
आणि पंचवीस दिवसात जिकडं तिकडं. आणि मी म- माझं वय माहिती आहे का, मी दहावीला होतो आणि मग मी मग मी सहावी सहावीला होती, <laughs> सहावीला आणि मी दहावीला.
एक एक एकोणीसशे त्र्याण्णव.
तीन जून दोन हजार तेरा माझ्या आयुष्याची वाट लागली तिथून पुढं. खरं वाट कोणाची लागली वाटती तुला?
माझी वाट लागली.
काय काय वाट? हा बघितलं का, लागले पाक माझा बरबाद करून टाकलं.
डबल पार्टी आहे ती लेकर पण.
काय काय केलं त्यानं डबल पार्टी.
पहिले माझ्याकडे बोट केलं, नंतर तुमच्या.
पण जाऊ दे, दोन हजार तेराला वाट लागली, पण दोन हजार पंधराला चांगली बातमी भेटली. पुन्हा दोन हजार सतराला पण एक चांगली बातमी भेटली. पुन्हा दोन हजार बावीसला पण एक चांगली बातमी भेटली. बनवायची का तशी व्हिडिओ आपण? ती ॲनिव्हर्सरी, आज ॲनिव्हर्सरी आहे ना आपली, असं ते फुलं आणतो मी, ऐकी झेंडूची फुलं आणतो. मग त्यांना असं करायचं, दोन हजार तेरा तिथं मग मी बरबाद झालेलो, तो पण उल्लेख करायचा. पुन्हा पंधरा रोहन आला, लगेच सतरा आर्यन आला, बावीस त्रिशा आले. असं ते बनवतात, मी रील बघितला तशा बनवायची काय की नको?
आणा फुल.
या ना फोन लगे.
ऐ.
ए काल तर आत्महत्या करून मरणार होती, आज लगे खुश झाली. काल काय बोलली तो?
आज खुशीचा दिवस आहे माझा. तुमच्यासारखं बरबातीन असं तसं वाकडं.
म्हणजे बघा खुशीचा दिवस आहे तिचं म्हणजे.
हा. लग्न म्हणजे खुश. काय मी काय मा लगेच लग्न करा आली होती, पण आज खुश राहावं माणसाने.
<laughs> आहा. बघा
तुमच्यासारखं तोंडात घाणेरडा शब्द आणायचं नसतं.
आ बया आ,
पै वाकडं
तुम्हाला गंमत सांगतो ताईंना दादांना, आमचं लग्न झालं का आम्ही दोघं रात्री, आम्ही दोघांना पण समज नव्हती बरं काय. आम्ही काय करायचं, ते चिचुक्या घ्यायच्या आणि लुडो सारखं नाही का खेळलं तसं फरशीवर तर खडून ख हे करायचं असं ते चौकड चौकड चलसाष्टा बोलायचो ना त्याला. त्या खेळाला काय म्हणतात दुसरं नाव मला माहित नाही, पण आम्ही चलसाष्टा म्हणायचो. तर ते लुडो सारखेच असे घर असतात आणि चिचोक्या त्या अशा अशा करून टाकायच्या. अं, त्यावरती कसं पांढरी बाजू म्हणजे अं, पांढऱ्या चार, म्हणजे कसं सांगू आता ते सांगता येईना मला. तसं आम्ही दोघं रात्रात खेळत बसायचो. ही हारायची, ही हारली हिला पाणी घालायला लावायचं, तुळशीला पाणी म्हणजे अ, दाखव ग अशी नुसतं व्हिडिओ मारणार नाही, दाखव नाही तर असं कर ना, पाणी घाल.
आ? मला नको बाबा.
तुम्ही बघा हा. तू नाही रा त्रिशा एक मिनिट सरक, अशी पाणी घाल ग, मारत नाही ग, उग असं असं करायचं, असं द्यायचं झपक, असं पाणी घाल, पाणी घाल, तुळशी वाळत चालली, पाणी घाल, पाणी घाल. हिला जर मारायचं असं लय हसी मजाक मध्ये आम्ही हसायचो, काय कळत नव्हतं ना तेव्हा. आता ही काय बोलली, आज आनंदाचा दिवस आहे म्हणजे अं, माझं आणि तिचं झालं म्हणजे ती आनंदी आहे, तिला तिचा त्यात आनंद होता म्हणून ती तशी आ म्हणली. पण माझी वाट लागली ना, माझी वाट लागली पाक.
बोलता शोभा.
तूच म्हणायली की तूच म्हणायली की आनंदाचा दिवस आहे.
मी आनंद असल्यावर तुम्हाला बघू वाटत नाही.
अशी कशी बोलते?
तुम्ही कसं बोलता?
मी पण आनंदीच आहे की, पण तू आली म्हणून नाही, तुझ्यामुळे हे तीन आले त्यामुळे आनंद आहे. तिसरा कुठं आहे? तिसरा मध्ये कडी लावून टीव्ही बघायला आहे. यप. ए श्रावणी, आ ही माझी पडनात, नाताची पण नात. आणि
मी एक व्हिडिओ बनवणार आहे.
रोज म्हणती मला एक व्हिडिओ बनवायचा आहे, मोबाईल द्या. रोज मोबाईल देतोय, पण बनवते कधी? बनव ना मग.
मी बनवणार आहे, तुम्ही घरी कुणी नसल्यावर,
अयोग्य मोबाईल तूच बनव. घरी नसल्यावर मोबाईल ठेवून जातो का मी कधी? आ
तुम्ही झोपल्यावर केला. मुंबईला आल्या आल्यापासून माझ्या डोक्यात येईल की मला एक व्हिडिओ बनवायचा.
मग बनवून टाक, बनव. मी आज जातो मोबाईल ठेवून मुद्दाम कुठं तरी आणि बनव. चला मला बार्शीला जायचंय, बार्शीहून परत आलो.
बारशेला कशाला?
बार्शीला चाललोय मी आता, नाही का माहित? बार्शीला ते पोरांचं रेशन कार्ड मध्ये नाव ऑनलाईन करायचंय. त्या दिवशी मी अं, सा-
बरबातीचा दिवस आहे, कशाला टाकता तुमचे नाव?
बरबाद दोन हजार तेराला, तीन जून दोन हजार तेराला बरबाद झालोय, बरबाद.
म्हातारा होणार होता काय.
म्हातारा नाही बाई, थोडं शिकलो असतो अजून, लागलो असतो.
हा. नोकरी आलती ती पिऊन हात लावून आता.
नोकरी आलेली का गेलो नाही मी माहिती आहे का तु- तुम्हाला माहित आहे का? मी आजपर्यंत हे नाही सांगायला. मला अं, रेल्वे खात्यात ऑर्डर आलती तरी पण मी नाही जॉईन झालो. कारण कसं झालं की रोहनला माझ्या मुतखडा होता ना, तर तो खूप आजारी पडला, म्हणून मी तो चान्स गमावला. मी गेलो नाही, जॉईनिंग झालो नाही मी. कारण अं, कसं की मी तो इकडं आजारी, मी कसा जाणार ना तिकडं. त्याची लघवीच बंद झालेली आणि पोरगा खूप आजारी झालेला, म्हणून मी नाही गेलो. जाऊ द्या, जे नशिबात असतंय लिहिलेलं तेच भेटत असते.